जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. आणि आज काय करतायत आम्ही तर अ, चला बघूया. आता वाजलेले आहेत साडेपाच आणि साडेपाच वाजता आमच्या गोठ्यामध्ये तयारी सुरू होती. ती बकऱ्यांना मोकळं सोडलंय चराला इकडं. आणि इकडं बघा आमचं गाईचं वासरू नवं नवं भारी आहे ना. ए कालू, कालू नाव आहे याचं, छान आहे एकदम गोड आहे. आणि ही त्याची आई. आणि अशा सुंदर वातावरणामध्ये एकदम भारी वाटतं. आणि संध्याकाळच्या वेळेला आणि सकाळी पण, दुपारी मात्र कडाक्याचं ऊन येत येत आता, हो की नाही मामा? मामा तर मस्त आरामात बाजीवर बसलेत आता. हाय. आणि इकडं कुट्टी पण सुरू आहे आमची बकऱ्यांची. बघा कशी झुंबड पडलीत बकऱ्यांची कुट्टी खाण्यासाठी. आणि ऊसाची कुट्टी गोड गोड भारी आवडते त्यांना. आणि ह्या हा हाडा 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 कुठे गेलंय मामा म्हणताय. हाडा हाडा म्हणजे ते कुत्र्यांची भारी भीती वाटते मला. आणि जवळ आले की ते बघा बसले, ते माझ्याकडे येत नाही आता, का बरं? हम्म? तर दूध काढून झाल्यानंतर त्याला असं कॅनीमध्ये सांभाळू ना. बघा एकदम ताजं ताजं फ्रेश याच दुधाची चहा बनवतो आम्ही, म्हणून आमची चहा सगळ्यात बेस्ट असते. भरलं भरलं, इकडं पण कॅन भरलेली आहे. आणि आता तो टीप पण भरणार आहेत. असं आमचं, म्हणून मी म्हणते आमचं गॉट फार्म आहे, काऊ फार्म आहे, बफेलो फार्म आहे की गॉट फार्म आहे की इकडं कोंबडी फार्म आहे, काहीच समजत नाही, सगळी खिचडी आहे. तर अशा सगळ्या वातावरणामध्ये मजाच मजा असती. आणि मी नेहमी म्हणत असते, life is so beautiful, so enjoy every second. आणि असं काही नसतं की तुम्ही खूप मोठ्या भारी ठिकाणी गेल्यावरच एन्जॉय करू शकता. तुम्ही या प्राण्यामध्ये जाऊन बघा किती भारी वाटतं ना मावशी, थकवाच येत नाही. बघा मावशीच काम सुरू झालेत आणि आपण त्यांना मदत करूया थोडीफार. ओके, परत थांबूया इथं. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलवर पहिल्या वेळेस आला तर सबस्क्राईब नक्की करायचं आहे बरं का, बिलकुल विसरायचं नाही. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.